नाही होय.
शेंगाचा.
झाड बी दाखवा. काय माहिती आहे? जनावर सुद्धा खाणं आहे त्याला आता.
लय अवघड झालं हे, कुठंच काय नाही.
सगळं असं
त्याची हिरवी शेंग नाही, त्याला एकही शेंग नाही.
आहे त्याला.
एकही शेंग नाही, एकही पुऱ्या तिथपर्यंत.
शेतकरी एकजुटीचा पीक विमा, पीक विमा. अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय? कृषी मंत्र्याचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
मी विजय आनंदराव कदम, भायगाव येथील एक शेतकरी. आज शेतकरी जनआंदोलन संघर्ष समितीच्या वतीने गेली चार दिवस झाला आम्ही इथं बोळसा महादेव मंदिर येथे उपोषण करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या गोदावरी नदीला जवळपास तेरा नद्यांचं पाणी येते वरनं आणि सहा मोठ्या धरणाचं पाणी येते आणि ते सगळं पाणी आमच्या इथपर्यंत येऊन इथून आमच्या जवळपास वरी दहा ते बारा किलोमीटर पंधरा किलोमीटर त्या बळेगाव बंधाऱ्याचं आणि पोचमपाडच्या तळ्याचं बॅकवॉटरचं पाणी आमच्या शिवारामध्ये शिरते. तर ते हां तर त्याच्यामुळं आमच्या शेती जवळपास सत्तर ऐंशी टक्के शेती त्या बॅकवॉटरच्या पाण्यामध्ये जात आहेत आणि त्याचा आम्हाला मावेजा शासनाकडून भेटतो, विम्याचा मावेजा भेटतो साडेचार हजार आणि दुष्काळू अनुदान भेटतं चार हजार, पाच हजार, सहा हजार रुपये हेक्टरी. आमची मागणी अशी आहे की आमच्या भागाला एक विशेष पॅकेज मंजूर करून या उमरी तालुक्यातील जवळपास सतरा अठरा गावं या बाजूचे आणि बाकी नायगाव इकडल्या भागातले हे सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीनं एक विशेष पॅकेज द्यावं आणि त्या पॅकेजमध्ये हेक्टरी एक लाख रुपये तरी अनुदान द्यावं. या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांच्या ज्या अवजारे आहेत, बी बियाणे आहेत, यावरील शासनानं अठरा टक्के जी एस टी आणि नऊ टक्के सी जी एस टी लावली, तर ते जी एस टी आणि सी जी एस टी शेतीच्या अवजारावरली आणि बी बियाणे खतावरली शासनानं माफ करावी. तिसरी मागणी आमची अशी आहे की पीक विम्याच्या संदर्भामध्ये असं होत आहे की बाबा पीक विमा दरवर्षी आला तर येतो, नाही तर येतही नाही. त्याच्यावर ज्या जाचक अटी लावल्यात शासनानं, त्या जाचक अटी शासनानं हे कराव्यात, उठवाव्यात आणि पीक विमा सरसकट आम्हाला मंजूर करावा. या मागण्यासह आमच्या इतर दहा मागण्या आहेत. त्या मागण्या शासनानं आमच्या मंजूर करून आमच्या गंगापट्टीच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा असे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. आज चार दिवस झाले आमच्या आंदोलनाला चालू होऊन अजूनही प्रशासनाचा एकही अधिकारी इथं येऊन फडकला नाही ना आमच्याकडे ढुंकूनही बघायला तयार नाही प्रशासन. या देशातल्या शेतकऱ्याला या देशाचा कृषीप्रधान देश म्हणून आपला भारत देश ओळखला जातो, पण या भारतातला कृषीप्रधान देश देश समजला जातो, पण इथला शेतकरी आज एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. कोणाला दोन एकर तीन एकर शेती आहे त्याचं पाण्यानं जात आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाच्या आपत्तीनं जात आहे. तर या शेतकऱ्यावर आज सोयाबीनच्या भावाचा विषय आहे, ऊसाचे भाव आहेत, शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव द्यावा आणि शेतकऱ्यांना कुठंतरी सन्मानाची वागणूक द्यावी. माननीय देशाच्या सगळ्या सर्व नेत्यांना व देशाच्या प्रशासनाला माझ्या मी विनंती करतो सर्व शेतकऱ्याच्या वतीने की शेतकऱ्याचं जीवन कधीतरी तुम्ही समजून घ्या. तुमच्यासारखं शेतकऱ्याचं जीवन नाही. आज देशातला प्रत्येक अधिकारी आधी शेतकरी होता, नंतर तो अधिकारी झाला, पण काही अधिकारी एवढे भ्रष्ट आहेत त्या विमा कंपन्याकडून.